त्यांना माहिती नव्हता, पण जेव्हा माझे सासरे त्यांना म्हणजे मोठा अटॅक आलेला आणि त्या अटॅकमध्ये त्यांच्या वेळेस 7 ब्लॉकेजेस आम्हाला सांगितले होते आणि त्याचं बायपास करावं लागणार होतं. दवाखान्याचं माहिती झाली आणि आम्ही तिथे स्वतः जाऊन ट्रीटमेंट घेतली, तर आम्हाला ती ट्रीटमेंट इतकी छान वाटली की आपण पैसे खर्च करून पण इतकी चांगली आणि व्यवस्थित दर्जाची ट्रीटमेंट आपल्याला इतर ठिकाणी भेटली नसेल.
जनसेवा हीच ईश्वर सेवा या विचाराला प्रमाण मानून आपला भारतीय जनता पक्ष तुळजापूर विधानसभा मतदारसंघात अविरतपणे कार्यरत आहे. खरं तर आपल्या आई तुळजाभवानी मातेनं आजवर लाखो भाविक भक्तांना आशीर्वाद देत त्यांच्या इच्छा पूर्ण केल्यात. याच आई भवानीच्या आशीर्वादानं आज भाजपनं तुळजापुरात अनेक विकास कामं मार्गी लावली. इथे येणाऱ्या भाविकांचा आणि स्थानिक नागरिकांचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून इथे अंतर्गत रस्त्यांची कामं केली, सांडपाण्याचं योग्य नियोजन केलं. भाजपनं या मतदारसंघात केलेल्या विकास कामांबद्दल आता इथले लोकच बोलू लागले.
पाण्याचा हाय, रोडचा हाय, घरकुलाचा हाय, पगार हाय, सगळं भरपूर हाय.
कम से कम 22 ते 23 कोटी रुपये निधी दिलेला आहे अपशिंगा गावासाठी. त्याच्यात रस्ते, नाल्या, समाज सभागृह, सभामंडप, पाणी पुरवठा, जलजीवन योजना रामदऱ्यातनं 9 कोटी रुपयाची आहे. 3 कोटी रुपयाचा आमचा रस्ता आहे डांबरीकरणचा अपशिंगा ते तुळजापूर. परत 1 कोटी रुपयाचा गाव अंतर्गत रस्ता दिला, सिमेंट रस्ता.
या अंतर्गत रस्त्यांबरोबरच सुपरफास्ट धुळे सोलापूर हायवेमुळे इथे येणाऱ्या भाविकांचा प्रवास सोपा झाला. या शहराचा तीर्थक्षेत्र म्हणून विकास व्हावा या उद्देशानं भाजपनं तीर्थक्षेत्र विकास आराखडा मंजूर केलाय. त्यामुळे तर तुळजापूर नगरीचा पुरता कायापालट होतोय.
देवळाला निधी दिली, सगळं केले, कार्य चांगलं केलंय, माणूस चांगला आहे.
या तुळजापूर तालुक्यामध्ये तीर्थक्षेत्राचा विकास असेल किंवा या तुळजापूर तालुक्यामध्ये जर ST डेपोचा प्रश्न असेल, यांनी मार्ग लावण्याचं काम केलं.
आपल्या भारतीय जनता पार्टीनं या मतदारसंघातील लोकांच्या आरोग्याचाही विचार केला आणि इथल्या शासकीय दवाखान्यात मोफत औषधोपचार मिळू लागले.
एखादा आंधळा माणूस किंवा ज्या माणसाला वारस नसतं तोही माणूस त्या ठिकाणी जर ॲडमिट झाला तर त्याला सुद्धा व्यवस्थित ट्रीटमेंट त्या हॉस्पिटलला, तेरणा हॉस्पिटलला भेटू शकते.
यासोबतच इथल्या माता भगिनींचा विचार केला आणि त्यांना STच्या तिकिटात 50% सूट मिळवून दिली. उज्ज्वला योजना आणि अन्नपूर्णा योजनेमुळे इथल्या महिलांना चुलीच्या धुरातून मुक्ती मिळाली आणि त्यांचं आरोग्य सुधारू लागलं. लाडकी बहीण योजना तर बहिणींसाठी राखी पौर्णिमेची ओवाळणीच ठरली.
लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे. जसं की दुसऱ्या योजना म्हणजे महिलांसाठी बस प्रवास अर्ध्या अर्ध्या तिकिटामध्ये केलेला आहे. विधवा पेन्शन जे आहे ते त्यांच्यापर्यंत जर गेलं तर विधवा पेन्शन पण त्यांनी खूप जणांची फ्रीमध्ये करून दिलेलं आहे.
याशिवाय भाजपनं इथल्या शेतकऱ्यांचा विचार केला आणि त्यांना 1 रुपयात पीक विमा मिळवून दिला. नमो शेतकरी सन्मान योजना तर तुळजापूरच्या हजारो शेतकऱ्यांसाठी लाभदायक ठरली.
शेतकऱ्याला पीक विमा देणं, त्यांना रुपया भरून विमा सवलत उपलब्ध करून देणं अतिशय योग्य सतत दादा कॉलवर करतात, फोनवर कॉल करतात, शेतकऱ्यांना समस्या विचारतात. मागासलेला जी जिल्हा आहे धाराशिव जिल्हा, तिथं पाण्याची फार उणीव भासते. दुष्काळ सतत, दुष्काळाचं सामोरे सतत शेतकऱ्यासमोर येत असतंय. ते उजनीचं जे पाणी आणणार आहे त्यांनी गेल्या वेळेस आणले नसतील तर यावेळेस तर आणतील असं आमच्या अपेक्षा आहेत. आम्ही त्यांना सहकार्य करणार आहोत 100%. भाजपचं सरकार आलं पाहिजे.
तसंच इथल्या नागरिकांना मोफत शिक्षण आणि उत्तम पोषण आहार मिळू लागल्यानं इथल्या शालेय विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होऊ लागला. भाजपच्या पुढाकारानं तुळजापूर आणि त्या नजीकच्या सर्वच गावांचा विकास झाला. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद आणि भाजपची साथ यामुळे आता इथल्या नागरिकांच्या जीवनात सुखाचे दिवस आले. देऊ भाजपला साथ, धरू विकासाचा हात.